नमस्ते, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज रात्रीच्या जेवणात बनवले मी अंडा ऑम्लेट. त्याच्यासाठी 2 अंडे मी घेतलेत. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकून घेतलं आणि चांगलं असं मिक्स करून नंतर त्याची पोळी बनवली आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली. चांगलं पोळी एका साईडनी चांगली भाजल्यानंतर ती पलटून घ्यायची आहे. तव्याला चिटकू नये म्हणून हळूवारपणे साईडनी अगोदर काढून घ्यायचं आणि नंतर पलटायची आणि दोन्ही बाजू चांगल्या परतल्यानंतर आपलं अंडा ऑम्लेट तयार आहे.
केला व्हिडिओ.
तुम्ही बघू शकता किती छान झालं आहे ऑम्लेट. बघितल्या बघितल्याच खावंसं वाटते. आता अंडा ऑम्लेट रेडी आहे. तर मी हे ज्वारीच्या भाकरीवरती काढून घेते. तर या जेवायला. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.